नमस्कार मित्रमंडळी, मी आहे आज माझ्या गावी म्हणजे रत्नागिरीला, अर्थातच कोकणात. Welcome to my channel, it's Curiostic Karishma here. मी याआधी तुम्हाला कधी सांगितलं नाही की मी माझ्या चॅनलचं नाव क्युरिओस्टिक करिश्मा का ठेवलं, कारण मला लहानपणापासूनच प्रत्येक गोष्टीची क्युरिओसिटी वाटते. सागर मला एकदा बोलला की आपल्या इथे बाटलीने मासे पकडण्याची एक पद्धत आहे. तर मग मला क्युरिओसिटी वाटली की बाटलीने बरं कसं मासे पकडत असतील. तर मग तेच दाखवायला सागर मला घेऊन चालला आहे, तर मी तुम्हाला पण दाखवते. चला तर मग आपण बघूया की बाटलीने मासे कसे पकडले जातात. आपण चाललो आहोत नाचणे गावच्या खाडीमध्ये आणि आता भरतीची वेळ आहे, तर मग आपण मासे पकडण्यासाठी चाललो आहोत. आज वातावरण पण खूप छान आहे, आकाश एकदम क्लिअर आहे आणि आजूबाजूला हिरवागार परिसर दिसतो आहे मस्त एकदम.
आपल्याला खूप लोक काय
आता आपण पोहोचलो आहे नाचणे गावच्या खाडीमध्ये.
कर वसुली.
तर आपली ही एक गाडी लागलेली आहे आधीच, आपली दोन माणसं पुढे गेलेली आहेत. आता आपण पुढे जाऊया आणि बघूया त्यांची कामगिरी काय आहे, त्यांनी किती मासे पकडलेत. हा आहे, हा आपल्याला घेऊन आलेला आहे इथे. तर आपण जाऊया आता झाडं झुडपातून थोडंसं. ही आहेत करवंद, तुम्ही बघू शकता, ही आहेत करवंद.
हे दाखव, एवढं केवढी आहेत ती.
हे आहे करवंदाचं झाड. वाह, आमचं कोकण मेवा.
कोकण मेवा.
चला, कोकण मेवा, करवंदांनी फुललेले झाड. आहा हा. चला तर आता आपण आलेलो आहोत खाडी. बघू आज आपल्याला किती मासे मिळतात ते. वाट जरा कठीणच आहे इथे येण्याची. ही कालवी आहे, तुम्ही बघू शकता इथे पायाखाली कालवी आहे, त्याच्यामुळे थोडंसं जपून जायला लागेल आपल्याला. आणि अशा प्रकारे एका माणसाने आपल्याला चिडवलेलंच आहे, कारण आपण व्लॉग करतोय. पण तोच खरा तर एक्सपर्ट आहे, सो त्याच्याकडून जास्त अपेक्षित की तो मासे खूप जास्त पकडेल. हा आहे प्रशांत सुवरे.
हा,
हाय कर, हाय कर, हाय. थोडासा लाजर आहे बट ठीक आहे. ह्याचं लग्न करायचं आहे, कुठे मुलगी असेल तर मला नक्की कळवा. एकदम बारीक बारीक खेकडे तिथे तुम्ही बघू शकता, पण ते पळाले का? मी त्यांना शूट करेपर्यंत ते पळाले.
हे चिखल सुरू का जास्त आहे तिकडं.
छोटे छोटे बाबू आहेत.
पाल्या कागदात आंबा
सो हे टेक्निक आहे की हे पीठ आहे ना, पीठ घेऊन त्या बाटलीमध्ये पीठ टाकलंय आणि ते पीठ त्याने मिक्स करून घेतलंय पाण्यात आणि ती बाटली तो आता पुढे टाकणार आहे.
भरपूर पाहिजे.
म्हणजे त्या पिठाला पकडून मासे येतात.
मध्ये थांबले
हा, हे पीठ आहे, ते त्याने बाटलीमध्ये टाकून घेतलंय. आपण एन्श्युअर करूया की मी पाय नाही ठेवले.
मासा
हो, केवढ्या लांब गेली. सो आता आपल्याला असंच वाट बघत राहावं लागेल की कधी मासा लागणार आहे.
लागायला लागला की शूटिंग करायला पाहिजे.
हा,
माशाने काय व्हिडिओ
खूप सहनशीलतेचं काम आहे हे, खूपच सहनशीलता. अंत बघतात मासे.
ते गोंधळते कशाला अशीच का?
हे आहेत पप्पा. पप्पा हाय करा, हाय.
बोल. हाय.
आता ही पण बाटली टाकणार आहे, तर बघूया आपण हिची कला काय आहे. ती पण एक्सपर्ट झाली आहे. काल तिने 4 ते 5 बोयर पकडलेली आहेत.
काल प्रत्येक वेळेला भास होत होता
का नको वादळ आलं.
<laughs>
तारखेला ना.
वा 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 वा, खूप लांबपर्यंत गेलीये, खूप लांबपर्यंत गेली. आणि हा आहे तिचा भाऊ जो तिला डिमोटिवेट करतोय. हाच आहे तो, हाच. बोल बोल बोल. ही मासे पकडण्यासाठी एक गाणं म्हणतेय, त्याच्याने मासे आकर्षित होत आहेत. बोल गाणं.
नाही, मला येत नाही गाणं.
<laughs>
ते बघ.
अजून एकदा टाकलेलं आहे प्रशांतने.
प्रशांत, नाही भेटले ना मासे.
आपल्याला खूप वाट बघावी लागेल. तोपर्यंत तुम्ही हे निसर्गाचं सौंदर्य बघू शकता, किती सुंदर आहे.
बाटली टाकून 10-15 मिनिटं वाट बघायची, मासा नाही लागला तर मग परत काढून परत पीठ टाकून बाटली टाकावी लागते आणि वाट बघावी लागते.
आता बाटली अडकली गेली आहे, त्याच्यासाठी सोडवण्यासाठी प्रयत्न चालले. मासे पकडताना अशी बाटली अडकली पण जाते. ही बाटली काढायची ट्रिक चालू आहे. <laughs> ये मिळाला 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 मिळाला. सार्थक झालेलं आहे आपलं यायचं. <laughs>
चुकून तरी चुकून येत आहेत वाटतं. उघड.
उघड उघड.
काय माहित.
एवढे जमलेले आहेत आता. ये पचका पचका पचका.
आला होता नक्की, आला होता. त्याला नाही, ते डसत हे खात होतं तिथे ते. ते म्हणून वाटते तसं. नाही, धक्का दिल्यानंतर.
धक्का दिलं.
मला पण इथे देतोय.
मग तुला असं
आला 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 आला.
आला आला.
आला.
आला ये.
बाटलीने फक्त बोयरा हा मासा पकडला जातो. तुमच्याकडे या मासाला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. हे आहेत आजचे आपले पकडलेले मासे. Thanks for watching this video and subscribe to my channel. Bye bye.